गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी tejswini magdum. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात घोडागाडी शर्यतीच्या वादावरून पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अभिषेक चौगले यांना जातीवरून शिवीगाळ केली. त्यांच्या डोक्यात दगड घातल्याच्या आरोपावरून अटक असलेले सुनील रमेश खोत व ऋत्विक तानाजी पाटील यांनी इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री मिलिंद भोसले यांनी सशर्त जामीन मंजूर केला. तर संशयित आरोपीतर्फे ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी काम पाहिले. पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हातकणंगले विशाल बार येथे फिर्यादी अभिषेक चौगले गेले असता पूर्वीच्या घोडागाडी शर्यतीच्या वादावरून संशयित आरोपी यांना रात्री आठच्या सुमारास बारच्या दारात फिर्यादीला जातीवरून शिवीगाळ केली. त्याच्याकडील सोन्याची चेन व दोन हजार रुपये काढून घेतले व त्याच्या डोक्यात दगड घातला. अशा आशेची फिर्याद सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी चौगले यांनी हातकणंगले पोलीस स्टेशनमध्ये दिली. सदर फिर्यादीच्या अनुषंगाने प्रस्तुत खोत व पाटील यांना अटक करून न्यायालयीन कोठडीमध्ये पाठवण्यात आले. तपासादरम्यान चेन व पैसे काढून घेतले हे सिद्ध होऊ शकले नाही, त्यामुळे I P C कलम तीनशे सत्तावीस कमी करण्यात आले. त्यानंतर जामीन मिळावा म्हणून संशयित आरोपींनी त्यांचे वकील ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांच्यामार्फत जामीन अर्ज दाखल केला. झालेल्या जखमा या साध्या स्वरूपाच्या आहेत, फिर्यादीमध्ये विसंगती व त्रुटी आहेत. तर घोडागाडी शर्यतीमध्ये वाद वाद काय झाला होता ते स्पष्ट होत नाही आणि त्याबद्दल तक्रारही नाही. पहिल्या घटनेमध्ये कुठल्याही प्रकारचे जातीवाचक शिवीगाळ दिलेली नाही. फिर्यादी दारूच्या प्रभावाखाली होता, अशा परिस्थितीत उशिरा फिर्याद दिली आहे. हा युक्तिवाद ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी मांडला. सदर युक्तिवाद ग्राह्य मानून माननीय न्यायालयाने दोन्ही संशयित आरोपींचा प्रत्येकी पन्नास हजार रुपयाचा जामीन व पंचवीस हजार रुपयाचा कॅश बॉन्ड या अटीवर जामीन अर्ज मंजूर केला.